जा जा मम्मीकडे जा. रामकृष्ण हरी मित्रांनो, तुला सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ वाजले दुपारचे अडीच वाजलेत. मी आता ब्लॉग स्टार्ट करतोय आणि सकाळपासून जरा आराम विराम झाला. तर काल मामीने आज चिवडा बनवलेला, तसं तर जेवण झालं मगाशीच आमचं, पण मला भूक लागली ना म्हणून मी आता चिवडा खायला घेतोय. आणि हे आले बघा खायला चिवडा.
नाही,
मग मग काय आली.
तुला बघायला.
आणि अजून एक सेट आलेत बघा, छोटे सेट आले बघा, पळाले छोटे सेट रडत आहेत.
आणि तू पण छोटाच आहे.
ना
हा,
दहा हजार मी तुझा छोटा सेट काय छोटा सेट, लाज नाही वाटत बोलायला?
काय दे रे?
काय तुला नकोय तू बोलली,
मला दे चिवडा पाहिजे. दे ना.
लहान मुलांना असतो चिवडा.
असतो दे. ए, केवढीचा दिलाय.
हळू बोल आणि नीट बोल. एवढीसा दिलाय मान यायचं का? नीट बोलता नाही येत. तोंड नाही दिलं जेवण तुला.
तू नाही खायचं मग.
मित्रांनो आता वाजलेत सव्वा तीन झालेत. आम्ही सगळे निघालो आता वाशी मार्केटला पाकिस्तान आलो खाली बसवायला. मस्त की कपडे घातले, आता कसे वाटतात मला पण नाही माहिती. असं ठेवू आपण आणि बघूयात
एक चष्मा.
कसं वाटतं सांगा. जीन्स घातली आहे, टी शर्ट घातलंय आणि आता ह्याच्यावरती फ्लिप फ्लॉप माझी वाली. कसं वाटतंय सांगा मला. पटकन निघतो, मला वाशी मार्केटला गेल्यावर भेटतो. जाऊयात आता आपण. काय ना थांब, तिथेच थांब.
नाही.
तर आता आपण जाऊयात मित्रांनो वाशी मार्केटला.
शिव कॅमेरा बघ. नको. अगं कॅमेरा दाखव.
चष्मा घाल.
तिकडे जा, डोक्यावर घे, घे डोक्यावर, डोकं डोकं. गाडी बघा.
पावणे सहा.
त्यांनी खूप कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न केला.
माझा काढू नको.
पण मी म्हटलं नाही, मी नाव बदलणार नाही. मग ते तुम्ही डिस्क्लेमर टाका की ती शिवी नाही. म्हटलं नाहीच आहे शिवी.
मित्रांनो, अभि वाजलेत रात्रीचे साडेदहा वाज साडे साडे अकरा वाजत आलेत, साडे अकरा, अकरा वीस झालेत आता. मी आता कमरला माझ्या ट्यूब लावतोय, कारण की आज सकाळी जरा प्रॅक्टिस केलेली ना. दाखव पुढे केलेली प्रॅक्टिस तुम्हाला. इथं हे एवढूशे एरिया ना, इथं एवढ्याशा एरियामध्ये मी back bend, forward bend, full stretching वगैरे केलेलं आहे बघा. असाच माझा हात वरती टेकतोय पार काही न करता. इथं मी सकाळी बॅक बेंड करत होतो. इथं तुझ्या मार्केटला गेलो, थोडी शॉपिंग वगैरे केली, आलो घरी, आपलं खाल्लं वगैरे, तर झोपायची तरी. तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, good night, bye bye.